नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. शिरसाटवाडी गावच्या मनसेच्या सरपंच भावना पालवे यांना लोकमत आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार. घोन्सा येथील भूमिपुत्रांना रोजगार द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. शिक्षण संस्थेतील कन्नड गुजराती फलक काढा, अन्यथा मनसे आक्रमक. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेत पक्षबांधणीचे वारे. गोपीनाथ मुंडे जलतरण तलावात घडलेल्या दुर्दैवी घटनेची चौकशी करा, मनसेची मागणी. मनसेच्या मागणीनंतर आनंद दिघे उद्यानात सुरक्षा रक्षकाची नेमणूक. निगडी ते लोणावळा मेट्रो डी पी आर तयार करा, मनसेची मागणी. मनसेच्या विरोधानंतर रस्त्यावरील शौचालयाच्या कामाला स्थगिती. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. शिरसाटवाडी गावच्या मनसेच्या सरपंच भावना अविनाश पालवे यांना शुक्रवारी दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी लोकमत समूह यांच्या वतीनं दिला जाणारा लोकमत आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. शिरसाटवाडी गावामध्ये सरपंच म्हणून चार वर्षामध्ये केलेल्या विकास कामांची दखल घेत भावना पालवे यांना अहिल्यानगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, लोकमतचे व्यवस्थापक नरेंद्र अंकुश, लोकमतचे उपसंपादक सुदाम देशमुख व मान्यवरांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. काही दिवसांपूर्वी बारावी इयत्तेचा निकाल जाहीर झाला. त्यानंतर लगोलग महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजगड शाखा क्रमांक एकशे सात तर्फे बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा घरोघरी जाऊन प्रशस्तीपत्रक आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शैक्षणिक आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा मानला जाणाऱ्या बारावीचा टप्पा यशस्वीरित्या पार केल्याबद्दल विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. वणी तालुक्यातील घोन्सा येथील खुल्या कोळसा खाणीत कार्यरत बालवी कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार देण्यात यावा, अन्यथा मनसेच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसे नेते राजू उंबरकर यांनी वेकोलीच्या सब एरिया मॅनेजरला निवेदनातून दिलाय. शांतिनिकेतन शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मिलिटरी व व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. या शिबिरास युवक युवती तसेच विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. यावर्षीही हे शिबिर मोठ्या उत्साहात सुरू झालं. मात्र शिबिरासाठीचे दिशादर्शक फलकावर मराठी भाषेचा वापर न करता गुजराती व कन्नड भाषा वापरली गेली होती. या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली. जर हे फलक चोवीस तासात काढले नाहीत तर त्याला काळं फासून ते उखडून टाकू असा इशारा यावेळी मनसेच्या वतीनं देण्यात आला. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. याच पार्श्वभूमीवर जळगाव शहरातील आगामी महापालिका निवडणुकीसाठी राजकीय पक्षांमध्ये पक्ष संघटन वाढवण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्याच अनुषंगानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ॲडव्होकेट जयप्रकाश बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शहर बैठक बुधवारी सात मे रोजी पार पडली. या बैठकीत आगामी महापालिका निवडणुकींच्या दृष्टीनं चर्चा करण्यात आली.
मीरा भाईंदरमधील लोकनेते गोपीनाथ मुंडे क्रीडा संकुल जलतरण तलावात वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रंथ हसमुख मुथा यांचा मृत्यू झाला होता. हा मृत्यू कसा झाला? ठेकेदार, सब ठेकेदार, अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याकरता कमिटी स्थापन केली होती, त्याचा अहवाल कधी सादर करणार? या प्रश्नांसह मनसे पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे आयुक्त राधा विनोद शर्मा यांची भेट घेतली. यावेळी मंत्री, आमदार यांच्या दबावाला बळी न पडता अहवाल नागरिकांसमोर जाहीर करण्याची मागणी maharashtra navnirman sena मीरा भाईंदर शहरानं केली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे उद्यानात गेल्या अनेक महिन्यांपासून सुरक्षा रक्षकाची नेमणूक रखडली होती. या संदर्भात उद्यानात किंवा उद्यान परिसरात फिरणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा रक्षकाची नेमणूक लवकरात लवकर करावी अशी मागणी मनसेच्या वतीनं करण्यात आली होती. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. महापालिकेच्या वतीनं उद्यानात सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात आली. लोकहिताच्या दृष्टिकोनातून निगडी ते लोणावळा मेट्रो डीपीआर तयार करण्यात यावा अशी मागणी मनसे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले यांनी केली आहे. यावेळी त्यांनी पुणे मेट्रो प्रशासनाचे कार्यकारी संचालक अतुल गाडगीळ यांची भेट घेत निवेदन दिलं. ठाणे महापालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील पोखरण रोड क्रमांक एक वरील थिरानी शाळेजवळ सुरू असलेल्या सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम मनसेच्या विरोधानंतर अखेर थांबवण्यात आलंय. या जागेच्या निवडीवरून नागरिकांमध्ये चिंता आणि नाराजी व्यक्त होत होती. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी जागा बदलण्याची मागणी केल्यानंतर ठाणे महापालिकेला हे काम बंद करण्यास भाग पाडलंय. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.